yawal शहरातील सातोद रस्त्यावर दूध व्यवसाय करणाऱ्या एका शेतकऱ्याने गुराढोरांसाठी साठवण करून ठेवलेल्या कडबा कुट्टीला अचानक आग लागली. या आगीत तब्बल 4.5 लाखाची कडबा कुट्टी जळून खाक झाली आहे. नगरपालिकेच्या अग्निशमन बंबाने तातडीने घटनास्थळी धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळला. तब्बल 7 तासाच्या परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळवता आले व आग इतरत्र पसरली नाही. या दुर्घटनेचा महसूल पथकाकडून sakali पंचनामा करण्यात आला. yawal शहरातील सातोद रस्त्यावर उर्दू शाळेच्या मागे संजय नंदलाल यादव व संदीप नंदलाल यादव या दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांचे गुराढोरांचे गोठे आहे. गोठ्याच्या समोरच त्यांनी तब्बल 4.5 लाख रुपये किमतीची कडबा कुट्टी साठवून ठेवली होती. तेव्हा साठवून ठेवलेल्या या कडबा कुट्टीला रात्री 9:30 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. हा प्रकार निदर्शनास आल्यावर तातडीने नगरपालिकेच्या अग्निशमन बंबाला बोलवण्यात आले. चालक शिवाजी पवार, फायरमन शाहरुख खाटीक यांनी रात्री 10 वाजेपासून ते पहाटे 5 वाजेपर्यंत या ठिकाणी परिश्रम घेत आग आटोक्यात आणली. ही आग इतर भागात पसरली नाही म्हणून मोठी दुर्घटना टळली. 4.5 लाखाचा कडबा कुट्टी यात जळून खाक झाला. sakali पंचनामा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाधिकारी मीना तडवी, तलाठी ईश्वर कोळी, प्रदीप पाटील, ज्ञानेश्वर पाटील आदींच्या वतीने करण्यात आला. शेतकऱ्याचे या आगीत प्रचंड नुकसान झाल्यामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे.
जसं पाणी मारायचं आहे तसं झालं जास्त दिसतंय.
नाही, उतरी गया.
हा, 2 मिनिटं गाडी सारू.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा Faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.